नमस्कार मंडळी, सकाळची छान अशी सुरुवात झालेली आहे. पावसाचं वातावरण आहे आणि मम्मी चालली होती कामाला. मम्मीसोबत मी पण झोपेतून उठून अशीच आलेली आहे खाली. मग इथून पाव घेतले आणि नंतरच्याला मी चालली होती घरी. तर मम्मी तर पैसे देत आहे आणि सकाळच्या नाश्त्यासाठी छान पाव घेतलेला आहे मी.
तर मंडळी, मी फायनली आता खालून जाऊन आली. मस्तपैकी चहा ठेवलेला आहे. anvi चहा पेली, पप्पा चहा पेले आणि दोघं पण आता बाहेर गेलेले आहेत. मग मी म्हटलं चला व्लॉग कंटिन्यू करावं थोडासा, कारण की ना मी समोशाची ऑर्डर करायला गेले होते, पण ते काका म्हटले की संध्याकाळी 5ला भेटणार. मग सगळे आज मी एवढी खुश आहे आणि आज मी ऑर्डर करायला गेलते, कारण की माझी मैत्रिणी जवळजवळ 10 वर्षांनी आम्ही मित्रमैत्रिणी एकमेकांना भेटणार आहोत. त्यामुळे मी इतकी खुश, इतकी खुश आहे ना, कारण की आमच्या शेजारीच आमचा एक मित्र, म्हणजे माझा एक मित्र राहतो, तर त्याच्या घरी वास्तुशांती होती आणि तिथे माझी एक मैत्रीण आली होती. तर तिच्याकडे एक दोघाचा नंबर होता, माझ्याकडे एक दोघाचा नंबर होता, मग त्यांच्याकडे दोघांचा तिघांचा नंबर, असं करून आम्ही एक छान ग्रुप तयार केला. आणि मग नंतर सगळ्यांचं ठरलं की 15 वर्ष म्हणजे 10 वर्षांनी आपण एकमेकांना भेटत आहोत, 10-11 वर्षांनी एकमेकांना भेटत आहोत, तर आपण मस्तपैकी कुठंतरी फिरायला जाऊयात. पण मग मी म्हटलं की मला नाही जमणार फिरायला वगैरे, तुम्ही जावा म्हटलं. तर त्यांचं म्हणणं होतं तुला नाही जमत ना, मग राहू द्या, आम्हीच येतो तुझ्याकडे. म्हणजे मी बोलण्याच्या आधी त्यांनी मला इतकं छान समजून घेतलं आणि मला विश्वास पण होत नाही की सगळे मला भेटायला येत आहे. मी इतकी खुश आहे, इतकी खुश आहे ना आज, म्हणजे मी काही सांगू पण शकत नाही. त्याच्यामुळे मग मम्मी म्हटली की चल सकाळ सकाळी मस्तपैकी ऑर्डर देऊया, पण ते पण कॅन्सल झालं. बघू आता माझा भाऊ म्हणजे anviचा मामा म्हटलेला आहे की झेप्टोवरून मागवतो मी, तर आता काय होईल ते बघू, पुन्हा video कंटिन्यूच करा. त्याआधी मी तुम्हाला दाखवते की मस्तपैकी 2 स्लाइसच्या बॉटल आणल्या होत्या. तर ते मी येण्याच्या आधीच मी झेप्टोवरून आले होते, ते मागवले होते 2 बॉटल, तर ते पण दाखवते तुम्हाला. तर इथं मी कपड्याची मशीन लावलेली आहे, माझे कामं झालेले आहे. चाय आपला शिजायला लागला आहे तोपर्यंत बघू शकता. हे बघा, 2 अशा बाटली मागवलेल्या आहेत स्लाइसच्या. खरं तर मी जेवणाचा बेतच करणार होते मंडळी, पण जेवणाचा बेत काय झालं की मी बनवणार होते मस्तपैकी चिकन वगैरे त्यांच्यासाठी, काय व्हेज नॉनव्हेज, पण त्यांचं म्हणणं होतं की दोन दोन ठिकाणी, म्हणजे इकडे जो माझा फ्रेंड राहतो तर त्याच्या घरी पण तो बनवणार आहे जेवण. त्याच्यामुळं मग असं ठरलं की दोन दोन ठिकाणी जेवण नको. त्याच्यामुळं मी म्हटलं चला मग मी समोसे आणि कोल्ड्रिंक्स वगैरे आणते, तू जेवणाचं कर. तर आम्ही असं दोघांमध्ये डिवाईड केलं, म्हणजे वाटून घेतलं. आणि मग नंतर चला आता बघू ते लोक फक्त कधी येणार आहे. आणि मस्तपैकी पावसाचं वातावरण तर झालेलंच आहे, तुम्हाला दाखवते मी कसं वातावरण झाले ते पावसाचं. आणि आता बघू काय आहे, कधी येणार कधी नाही. त्याआधी मी मस्तपैकी आता पूजा करून घेते आणि anviला पण मला तयार वगैरे करायचं आहे, थोडंसं घरची साफसफाई करायचं आहे, तर ते सगळं मी करून घेते. बऱ्याचपैकी काम झालेलं आहे, पण पहिला माझी पूजा राहिली आज.
तर ते राहता कामा नये, त्याच्यामुळं पहिला पूजा करते आणि वाट बघते त्यांच्या येण्याची. तर आता तयारी चालू करते. बघू शकता मंडळी, तुम्हाला खिडकीतूनच दाखवते मस्तपैकी पावसाचं वातावरण कसं झालेलं आहे. आभाळ गच्च गच्च भरलेलं आहे. आता काय माहीत पावसाचं काय आहे. तर बघू शकता मंडळी, anviला मी फोटो नाही काढत आहे, मी फोटो नाही काढत आहे. तू छान छान तयार झाले ना, मी दाखवत आहे. मी फोटो नाही काढत आहे. तू कुठं चालली? माऊ मामा यायला लागलेत ना भेटायला. हा, कशी दिसते आमची anvi सांगा नक्की कमेंट करून. <laughs> उतर उतर पडशील.
तर फायनली हे लोक आलेले आहेत आणि मी इतकी खुश आहे, इतकी खुश आहे. आणि अगदीच आल्या आल्या माझ्या फ्रेंडच्या घरी थांबले होते ते आणि मग नंतर माझ्याकडे येणार होते. मग मी पण तिथेच आली, कारण की वरच्या फ्लोअरवरच राहतात ते म्हणून. आणि हा आमचा एक छान छोटासा फ्रेंड आहे, कारण की सगळ्यात लहान आहे, त्याच्यामुळं आम्ही त्याला खूप चिडवतो. आणि अगदी सगळे आलेले होते, खूप मस्त मजा आली, मला छान वाटलं सगळ्यांना बघून. आणि सगळे आहे तसेच दिसत आहेत, त्याच्यामुळे अजून छान वाटत आहे. म्हणजे कोणीही चेंज झाले नाही. आणि त्याच्यानंतर त्याच्या घरी जेवायला बनवलं होतं, मग सगळे मस्तपैकी जेवायला बसले, चिकन वगैरे खायला. तर कसे खात आहेत सगळे भुक्कड, खरं तर भुक्कड नाही आहेत, पण सकाळी लवकर निघाल्यामुळे ते लोक लवकर जेवण करत आहे. आणि मग नंतरच्याला इथं माझ्या घरी आले. मग मम्मी मस्तपैकी कामावरून आली होती लवकर आणि मग समोशाची ऑर्डर होती, पण ती कॅन्सल झाली नंतरच्याला. मग मी पण एकच फ्रेंड जेवायची होती म्हणून तिच्यासाठी पनीर वगैरे मागवलं होतं. आणि मग नंतरच्याला आम्ही दोघीजण जेवायला बसलो, बाकीचे सगळे जेवले होते. तर मस्तपैकी ती म्हणत होती बनवू नको माझा video, तरी पण मी छोटा छोटा क्लिप घेत होती. आणि नंतर इथं मम्मी म्हटली चल समोसे नाही तर मी कांदा भजी बनवते. तर मम्मीचं चाललं होतं कांदा भजी बनवायला. आणि इथं आम्ही आता छानपैकी जरा बसून गप्पा मारून नंतरच्याला टेरेसवर जाणार होतो.
तर मंडळी आता आम्ही मस्तपैकी थोडा video रील will बनवला आणि मस्तपैकी असं टेरेसवर आलेलो आहे.
हाय गाईज, ही माझी मैत्रीण अक्षरशः 10 वर्षांनी आम्हाला भेटली आहे. हिला भेटून एवढं आम्हाला भारी वाटलं. हे बघा गाईज, हे आमचे फ्रेंड, एवढे फ्रेंड्स आमचे हे आहेत ना, काय सांगू तुम्हाला मी. <laughs> हे टाका इकडे.
मग फोटोशूट वगैरे केलो आणि खाली आलो. मग मस्तपैकी सगळ्यांना थंडा दिला, तर सगळेजण थंडा पित आहे. मग त्यांनी भजी वगैरे पण खाल्ले थंडा पिऊन. आणि इथं चालली होती सगळ्यांची कॉमेडी बघा. आणि मम्मी मस्त गरम गरम भजी तयार करत होती, तर सगळेजण मस्तपैकी खाल्ले.
तर मंडळी आता सगळेजण गेलेले आहेत. तर आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि खरं सांगते, अक्षरशः 10 वर्षानंतर भेटून सगळ्यांना खूप मस्त वाटलं. खूप बोलले, खूप एन्जॉय केला. सगळेजण मस्तपैकी आपले सुख दुःख एकमेकांसोबत बोलले, वाटले आणि खूप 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 मजा आली. तर आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि जय महाराष्ट्र, जय भीम, जय शिवराय. आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.